हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. काश्मीरी लाल तिखट नाही आहे. काश्मीरी लाल तिखट असली की मस्त कलर येतो. काय बाबू, आज इकडे एक्झॉस्ट फॅन आहे जो बाथरूममध्ये पण असतो ना, मग त्याला बघतोय. अवेश, काय आहे बेटा? काय बेटा? आज माझी सुरुवात आहे ना चक्क भांडे वॉश करण्यापासूनच झाली, कारण आज काकूंची तब्येत ठीक नव्हती म्हणून त्यांनी सुट्टी घेतलेली आणि मला ते अचानकच धक्का दिल्यामुळे ना, नाहीतर मी सकाळीच लवकर आवरून घेतलं असतं. पण ठीक आहे, स्वयंपाक झाल्यानंतर ती पण भांडी पडली असते, म्हणून म्हटलं चला आधी सगळं स्वयंपाक जेवण सगळं झालं आणि मगच मी सगळं किचन आवरायला घेतलं, कारण एकदा किचन आवरलं ना ते परत परत खरकटं नको असतं. म्हणून मग हे पटपट आवरून घेऊयात म्हटलं आणि मग बाकीची कामं करूयात. आणि आज मला हेअर वॉश पण करायचं होता, तर एवढं थंड वातावरण होतं बाहेर, पण आता हेअर वॉश करणं हे तितकंच महत्त्वाचं होतं. मग पटपट सगळं आवरून घेऊयात आणि मग हेअर वॉशकडे बघूयात, हेअर ड्राय करून घेऊयात म्हटलं, कारण अव्यान झोपला होता तोपर्यंत आपल्याकडे टाईम होता. आणि इथं वरुणनी मला इतकं छान हे केलं, त्याचं जेवण झालं, त्याने त्याची डिश धुवायला घेतली. मी म्हटलं राहू देत, मी आता भांडे घासले तर सगळे तर सगळेच वॉश करते, पण म्हटलं ठीक आहे तू एवढं करते राहू देत, मी तू किचन वगैरे क्लीन करून घे, मी माझं जेवण स्टार्ट हे करतो. तर तुमचे हजबंड पण घरी तुम्हाला अशी हेल्प करत असतात का? Do comments. चलो, हे तर झालं आमचं क्लिनिंग आणि फायनली हेअर ड्राय करायची वेळ आली माझी. आणि माझं नेहमी इतकं असं होतं ना, सगळा ड्रेस ओला होऊन जातो, त्याच्यामुळे ड्रेस वगैरे चेंज केला आणि हेअर ड्राय करायला गेला. केस सीड, कारण अवेश कधी पण उठू शकतो.
असू दे. गणेश चतुर्थी आहे आणि माझ्या मताने बऱ्याच ठिकाणी गणेश चतुर्थी ही सेलिब्रेट केली जात असेल. सगळ्या बऱ्याच मैत्रिणींचा हा उपवास पण असेल, पण आमच्या घरामध्ये उपवास वगैरे काय जास्त धरला जात नाही. पण हां, माहेरी मात्र उपवास असतो. तर मग आणि आज ना मलाही जरा काहीतरी चांगलं चमचमीत खायची इच्छा होती आणि वरूनचंही चाललं होतं डोक्यामध्ये, म्हणून आज आहे पावभाजीचा बेत. तर पावभाजी इथे मी बनवायला घेतलेली आहे. इथे सगळं असं भाजी वगैरे सगळं चिरून घेतलेलं आहे. आणि अवेंचं जेवण वगैरे सगळं झालं, तो खेळतोय. त्याच्यासाठी डाळ राईस वगैरे सगळं बनवलं होतं, ते त्याचं झालेलं आहे मस्तपैकी. आणि म्हटलं चला, आज माझी काही बाहेर जायची इच्छा नव्हती वॉकला वगैरे. काल पण नाही गेली कारण बरं नव्हतं, अव्यांशला बरं नव्हतं आणि आज गेली नाही त्याचं रिझन मला बरं नाही आहे असं. तर हे असं चालू असतं. काय तीच तीच कथा सांगायची, तुम्ही म्हणशाल काय तेच तेच रडगाणं सांगते, हे आजारी झाला तो आजारी झाला. ठीक आहे चला, ते काय सांगत नाही. तर पावभाजी बनवते. याच्या आधी मी ऑलरेडी पावभाजीची रेसिपी साधी आणि सिम्पल शेअर केलेली आहे. मग आता काय रेसिपी वगैरे काय शेअर करत नाही कारण सगळ्यांनाच माहिती आहे. प्रत्येकाची आवड निवड ही वेगळी असू शकते पावभाजीची कशी बनवायची पद्धत वगैरे. तर माझी जी पद्धत आहे ती अगदी सोपी आहे. कांदा, टोमॅटो, भाज्यांची प्युरी, मसाला आणि बटर तेल वगैरे आणि जिरा मोहरीची फोडणी असं. तर पटपट भाजी करून घेते. पण पाऊस आला अचानक, त्याच्यामुळे मला थांबायला लागलं.
काय?
काय? हो फॅन. अरे तो फॅन दाखवतो, एक्झॉस्ट फॅन. काय बाबू? अच्छा इकडे एक्झॉस्ट फॅन आहे जो बाथरूम मध्ये पण असतो ना, मग त्याला बघतोय. अव्यांश काय आहे बेटा? काय बेटा? काय बेटा? बेटा काय बच्चू? Exhaust fan. ओ तू जय बाप्पा केला? अहो जय बाप्पा केला?
जय बाप्पा. मला जाऊ दे आता कामाला तिकडे. जय बाप्पा म्हटलं ते येईल ना तू तिकडे.
हा बरोबर, त्याला त्या फॅनची आवड. हे ते फॅनचे त्याचं हे लागले तंद्री.
चला पकडला.
पावभाजी तर झाली आहे रेडी. पावभाजी तर रेडी झाली आहे आणि ही अशी काहीशी दिसते माझी पावभाजी, जी की नेहमीच खूप सिम्पल, सोपी आणि क्विकली होणारी रेसिपी आहे. तर मला तर पावभाजी बनवायचं म्हटलं की जास्त अजिबात वेळ लागत नाही, म्हणजे इवन कोणालाच लागत नसते, कारण खूप साधी सिम्पल रेसिपी आहे. तर पावभाजी झाली. आता पावसाचा अंदाज बघून बाहेर जायचं की किंवा घरातच एक्सरसाइज करायची ते बघते, कारण यावेळेसही बघ काय चालतं इकडे.
ए बाळा, इकडे रे. ए बाळा,
काश्मीरी लाल तिखट नाही आहे. काश्मीरी लाल तिखट असली की मस्त कलर येतो या भाजीला.
चल ते इकडे तो टिपाय पुसू आपण, चल बरं.
आणि लाल तिखट तर थोडंसं फिरून घ्यायचं, काय होत नाही, पण कलर तर एक नंबर येतो भाजीला आणि छान लागते, म्हणजे चवही एक वेगळीच लागते. मला काश्मीर लाल तिखट असल्याशिवाय पावभाजी जमत नाही, पण आता लकीली ती पण मिळाली, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. हे बघा, एक नंबर. आणि आता पावसाचं वातावरण आहे बाहेर, मस्त गरमागरम पावभाजी खाल्ली. पाऊस एकदमच पूर्ण संध्याकाळ संध्याकाळ झाल्यासारखं वाटतं. चाय
नो, तसं करू नको.
त्याला आज मोठ्याने आवाज दिल्याशिवाय त्याला काढूनच द्यायचं नाही काय वस्तू.
अरे तसं नाही, ओरडायला नको त्याने. अ आ काय केल्याशिवाय नाही हे करायचं.
बरोबर बसतोय बघतो आज, परफेक्ट. फक्त त्याला बाहेर काढून दे.
जा.
आज पाऊस खूपच पडतोय.
जा, ढकल.
पुढे ढकल, ढकल, पुढे ढकल, ढकल.
ढकल ढकल.
तर आज आहे ट्यूजडे आणि पावसाचं इतकं ढगाळ वातावरण झालं आहे आज, म्हणजे कंटिन्यू पाऊस पडतोय.
चला.
आव्यांचा नाश्ता झाला मस्तपैकी. त्याला आज गव्हाचं छान असं धिरडं बनवलेलं आणि सगळ्यांसाठी मस्त आज इलायची वगैरे सगळं टाकून चहा बनवलेला. आता आव्यांश तर त्याचं खेळतो तिकडे मस्तपैकी. म्हटलं चला थोडासा आरामात चहा घेऊ आणि मग बाकीच्या कामाला लागू. वरून चहा तर घ्या, आज खूप मस्त झाला.
चहा घ्या तुमचा कप.
मला एक टोस्ट पाहिजे.
घ्या ना.
बिस्किट.
आओ, हे घे, हे घे. अरे अभय, हे घे बाळा.
अरे त्याने ते आधी पण खाल्लंय. नको.
किती खाल्लं त्याने?
खाल्लंय तस 5-6 तुकडे त्याच्या हाताने खाल्लं त्याने. बरं जाऊ दे, मी आणलेलं बिस्किट कसं आहे जाऊ दे सांग.
हे खायचं बिस्किट आहे का चहा बरोबरच नाही? हे चॉकलेट फ्लेवर मध्ये कुठले बिस्किट आले नसे नाचणीचे त्याच्यात.
चॉवर ज्वारीचं आहे ते, ज्वारीचं आहे.
5% फक्त ज्वार, 40% मैदा आहे याच्यामध्ये. नेहमी वाचायचं आधी.
वाचूनच आणलं रे.
मग 5% ज्वार मध्ये काय फायदा?
ते मागचे चांगले होते.
हो, सनफिशचे ना, ते सुंदर होते. तसेच पप्पा पार्लेजीचे आहेत ना, मल्टीग्रेन चॉकलेट फ्लेवरचे आलेले आहेत. आणि पण त्याच्यामध्ये ऍक्च्युली त्यांनी फक्त त्याच्यामध्ये, हा, त्याच्यामध्ये ऍक्च्युली फक्त काहीतरी 5 का म्हणजे 10 का 15 20च% मैदा आहे, बाकी सगळे ग्रेन्स आहेत.
अरे हे संपवलं लवकर, हे मऊ पडलं.
त्याच्यामुळे काय द्यायचं नाही. आज मी जरा देवारा साफ करणार आहे. पप्पा तो जर नाही राहिला तुम्ही इथं हॉलमध्ये बसायचं, मी देवारा वगैरे साफ करणार आहे. ते कपडे बिपडे सगळं बदलणार, त्याचं खूप हे झालंय.
हे तुझं नाही आहे, हे घे.
नवीन टाक मग तू.
मग नवीनच टाकणार, ते धुवून टाकेल, नवीन टाकणार. तुम्ही मागे आपलं बोलणं झालं तेव्हा बदललेच नाही ना, का बदललं होतं? पण ते खूप खराब झालेत पण असे.
साफ केला होता फक्त.
तुझं नाही आहे ना बघू हा.
तुझे बघ इथे ठेवलंय धिरडं अव्यांश, तुझं धिरडं बघ तिथे ठेवलं ते बघ. अरे इथं डिशमध्ये, हे बघ डिशमध्ये. हा ते तुझं आहे, ते सगळ्यांचं, तो ट्रे, ते धिरडं तुझं है ना अव्यांश?
सो आता जस्ट सगळं आवरलं, पूजा वगैरे पण झाली आणि अव्यांश आणि पप्पा गेलेत खाली त्याला खेळवायला आणि मला अजून सलाड बनवायचं आहे. किचनमध्ये थोडंसं काम बाकी आहे, म्हणजे बीटरूटचा सलाड खूप दिवस झाले एवढ्यात बनवलाच नाही. म्हटलं चला बीटरूटचा सलाड वगैरे आज बनवूयात. तर वाजलेत 12:30 वाजून गेलेत आणि आज थोडासा लेट झालं सगळ्या गोष्टींना. तर कधीतरी होतंच, म्हणजे कधी लेट कधी असं असं होतंच. आणि राहिला प्रश्न, मी तुम्हाला बोलली होती की ऑफिस मी हे करते, सगळ्या गोष्टी सेट करून जाते, तर अजून काही गोष्टी राहिल्या आहेत, त्याच्यामुळे मग थोडंसं ऑफिसला अजून काही रिझ्यूम नाही झालेली आहे. लवकरच होईल, तर त्याच्याबद्दल मी सांगेल. आणि राहिला प्रश्न ब्रेस्ट फिडिंगचा, तर ब्रेस्ट फिडिंग तर अजून चालूच आहे. तर चालू आहे, म्हणजे आहे, म्हणजे डॉक्टर जसे म्हटले होते की 18 महिन्यापर्यंत तुम्ही कंटिन्यू वगैरे करा म्हणून, तर मग आहे अजून त्याला 2-3 महिने आहेत. कारण जेवढं तुम्ही ब्रेस्ट फिडिंग छान कंटिन्यू करणार तेवढं बेबीचं जे आहे इम्युनिटी वगैरेवर सगळ्या गोष्टींचा फरक असतो. म्हणून मग मी थंय म्हटलं ठीक आहे, अजून ब्रेस्ट फिडिंग आपण असं कंटिन्यू वगैरे करू. तर ते झालं. आता काही थोडंसं किचनमध्ये काम आहे, लाईक थोडंसं आहे ते करते. आणि अव्यांशचं पण जेवणाची थोडीशी तयारी करून ठेवायची आहे, कारण अजून तर अव्यांश काय झोपलेला नाही आहे. मला तरी वाटतं काल जसं थोडासा म्हणजे हाफ अर्धा तास मी राणील. काल काय झालं, 3 ते 5 हा तिचा टायमिंग आहे केअर गिव्हरचा, तर 4:30लाच अव्यांश झोपी गेला. आणि मग मी तिला म्हटलं ठीक आहे, कारण ते तासावर असतं आमच्याकडे, 2 तासाला तासाला 2000 असं काहीतरी आहे, म्हणजे बेत्रिक 6 म्हणजे 6000 रुपये महिना असं द्यायचं आहे, असं ते कॅल्क्युलेशन आहे. आणि एव्हरी संडे ऑफ आहे. तर शक्यतो तासावरती जर असेल ना तर संडेला ऑफ देत नाही, बट बघू, मी तर बोलली आहे त्यांना की नॉर्मली तासावर, कारण जे म्हणजे 16,000, 17,000, 20,000 जर महिन्याचं पेमेंट जे ठरलेलं असतं दिवसभरासाठी 8 तासासाठी, जसं आपण जॉब करतो तसं जर बघितलं तर मग त्याच्यामध्ये तुम्हाला संडेला ऑफ मिळतो, 1-2 संडेला ऑफ मिळतो, बाकी संडे तुम्हाला काम करायला लागतं. कारण आता मी बऱ्याच वेळेस संडेला पण बेबीला घेऊन जाते ना याला गार्डनमध्ये वगैरे, तर तिथं मी खूप महिला येतात ज्या की बाळांना घेऊन केअर गिवर असतात. मग त्यांना विचारूनच मला ही सगळी इन्फॉर्मेशन मिळाली. तर मग असं आहे आमच्या इथे रेट. तर बघू आता. म्हणजे मी एका जणाला विचारलं, थोडं स्पेशल चाइल्ड होतं, ते म्हणे 20,000 रुपये आहेत महिना आणि नॉर्मल बाळाला 10 म्हणजे 8 तासाची प्रॉपर, जसं आपण ऑफिसमध्ये 8 तास जॉब करतो तसं, मग त्याची 16,000 आहे. आणि असं जर तासावर असेल तर मग सुट्टी नाही मिळत वगैरे. पण मी बोललेली आहे माझ्या केअर गिवरच्या आईला की थोडंसं संडेला पाठव, पण त्यांनी ह्या 2 संडे झाले त्यांनी काय पाठवलं नाही. अजून पुढच्या एखाद्या संडेला सांगायला लागेल त्यांना प्रॉपर की असं असं असतं म्हणून. तर बघू त्यावेळेस बोलता येईल. आणि कालचा अर्धा तास तासावर असल्यामुळे ना एक एक तास मोजायला लागतो. तर कालचा अर्धा तास जो आहे तो तिला मग मी लवकर पाठवलं, तिला मी नंतर याच्यामध्ये ॲडजस्ट करू आपण. तर मग ते आता मी लिहून ठेवलेलं आहे, बघू आता एक कधीतरी ॲडजस्ट करता येईल. तर असं आमच्या इथे केअर गिवरची रेट आहे. इवन मी एका इथं जवळ एक माइंडसेट म्हणून आहे डे केअर, तिथे इन्क्वायरी करायला गेलेली, तर तिथं तर खूपच काहीचे काही पण रेट आहेत. म्हणजे 16,300 की 16,500 5 दिवसासाठी, Saturday Sunday off for 3 months 16,000. आणि जर सॅटर्डेला पाठवायचं असेल तर तुम्हाला पर आवर 150 रुपये एक्स्ट्रा द्यायला लागेल. हे एक माझ्यासाठी खूप झालेलं आहे, कारण डे केअर झालं किंवा हे झालं ना, केअर गिवर झालं, म्हणजे काहीच्या काही पण पैसे बोलतात. फक्त आणि फक्त 1-2 तासासाठी बाळांना सांभाळायचे म्हणजे खूप असतं. म्हणजे मार्केटमध्ये सध्या सगळीकडेच चाललं आहे, पण आमच्या इथे पुण्यामध्ये तर असे रेट आहे आणि इवन आमच्या इथे एरियामध्ये असं आहे. तर बाकीच्या एरियामध्ये कसं आहे मला माहीत नाही. काल त्या दिवशी मी माझ्या एका फ्रेंडला भेटली होती सानेवाडीच्या साईडला, त्यांच्याकडे 18,000 रुपये आहे रेट 7 तासासाठी, 8 तासासाठी. आमच्या इथं अजून तर 16 आहे. तर असे distance to distance rate vary होतात केअर गिवरचे म्हणा किंवा डे केअरचे वगैरे. अजून 1-2 ठिकाणी मी ऑप्शन्स बघणार आहेत फ्युचरसाठी वगैरे, इन्क्वायरी करायला काही हरकत नाही आहे असं. तर जे काही आणि डे केअरचा डिसिजन तर अजून मी स्टॉप केलेला आहे सध्या, तर केअर गिवरच ठेवलेली आहे. डे केअरचा डिसिजन का स्टॉप केला त्याचं रिझन म्हणजे असं की अजून हा छोटा आहे आणि बोलण्याचं अजून चाललं आहे त्याचं, तर आपण सगळ्या गोष्टी अंडरस्टँड करू शकतो, पण तिथली ज्या मावशी असतील त्या अंडरस्टँड करतील की नाही ह्याची गॅरंटी नाही आहे. त्याच्यामुळे मी तर अजून तो डिसिजन घेतलेला नाही आहे. बघू अजून त्याला बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आहेत, तर त्या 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 वेळेला मी तुमच्याशी एक्सप्लोर करेलच. आत्तासाठी केअर गिवरचाच डिसिजन घेतलेला आहे, तो फक्त 2 आवर्ससाठी. बघू. सो चलो, हा व्लॉग मी इथे सेंड करते. भेटूया आपण एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करून जा. तुमच्या सपोर्टची मला खरंच खूप गरज आहे. बाय.